इडली आणि डोसा सर्वांच्याच घरात खाल्ला जाणारा हा पदार्थ आहे, सर्वांना आवडतो सुद्धा. पण हिवाळ्यात आहे ना इडलीचं पीठ करायला खूप प्रॉब्लेम होतो. चला तर तुम्हाला आज मी एक सिक्रेट पदार्थ सांगणार आहे, तो टाकायचा आहे. त्याच्याने ना इतकं तुमचं स्पंची असं पीठ तयार होणार आहे, एकदम हिवाळ्यासारखी जसं ते पीठ खुलतं ना त्याच पद्धतीने खुलणार आहे. तुम्ही हे तांदूळ घेतलेले आहेत बारीकवाले, तुम्ही कोणतेही तांदूळ घेऊ शकतात, फक्त थोडेसे जुने मधले घ्यायचे आहेत. आणि हे तर तीन वाटे तांदूळ एका मी पातेल्यामध्ये ओतून घेतलेले आहेत. इंद्रायणी तांदूळ घ्यायचे नाहीये कारण त्याचा गचका होतो. जे तांदूळ मोकळे मोकळे शिजतात ना अशा प्रकारचे तांदूळ घेऊ शकता तुम्ही. आता हे जिरा तांदूळ घेतलेले आहेत मी, तुम्ही त्याऐवजी राशनचे घेतले तरी चालणार आहेत, पण इंद्रायणी तांदूळ अजिबात घेऊ नका. तीन वाटी तांदूळ घेतलेत ना म्हणून एक वाटी मी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि एक चमचा मेथी टाकून घेऊया. जर तुमच्याकडे अख्खे उडदाची डाळ असेल ना अख्खे उडीद, तुम्ही ते घेतले तरी चालणार आहे, त्याच्याने पण एकदम छान रिझल्ट भेटतो या डाळीपेक्षा. आता याच्यामध्ये ना स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून झाल्यावरती याला मी एकत्रच भिजत ठेवणार आहे, वेगळं वेगळं भिजवायची काही गरज नाही. याला सहा ते सात तास याला भिजवून घेऊया, कारण हिवाळ्यात त्याला थोडासा वेळ लागतो, म्हणून उन्हाळ्यात सहा तासांनी होऊन जातं, पण हिवाळ्यात भिजवताना कमीत कमी सात तास तरी याला भिजवा. आता याला मिक्सरच्या जारमध्ये ओतून घेऊया आणि हे पाणी आहे ना ते अजिबात फेकायचं नाही आहे, तर तेच पाणी टाकून याची मिक्सरमध्ये टाकून पेस्ट तयार करून घ्यायची. म्हणजे हे पूर्णपणे दळून घ्यायचं आहे, बारीक पीठ दळायचं आहे. आता सर्व पीठ दळून मी ना या डब्यामध्ये ओतून घेतलेलं आहे, मी याच्यामध्येच ठेवणार आहे आता याला. आता यामध्ये मी एक चमचा मीठ टाकलेला आहे, एक मोठा चमचाभर दही टाकलेली आहे आणि अर्धा चमचा सोडा टाकलेला आहे. तुम्ही हे तिन्ही पदार्थ तुमच्याकडे इझी अवेलेबल असतात म्हणून तुम्ही हे तिघे पदार्थ नक्की टाका. आता यांना कमीत कमी टाईम लावून तीन ते चार मिनटं असंच मिक्स करत राहायचं आहे. बॅटर एकदम हलकं होईपर्यंत यांना मिक्स करत राहायचं आहे. तुम्ही जर ह्या स्टेप जर केली ना, तुमचं हे जेवढं हा पीठ टाकले ना तेवढा पूर्णच्या पूर्ण हा डबा तुम्ही सकाळी जर खोलणार ना भरून जातो. आणि त्यानंतर एक पदार्थ टाकायचा तो म्हणजे कांदा. कांदा टाकू शकता किंवा तुम्ही ब्रेडची स्लाइस आपण डाळ आणि तांदूळ जेव्हा दळले ना तुम्ही तेव्हा ता टाकले तरी चालणार आहे. आता यांना झाकण लावून एखाद्या गरम ठिकाणी ठेवायचे आहे, म्हणजे जिथे जास्त हवा पास होत नाही. आणि तुम्ही सकाळी बघू शकता याला किती सारी जाळ आलेली आहे. मी थोड्याच प्रमाणात तांदूळ आणि डाळ घेतलेली होती तरी किती छान आणि सुंदर तुम्ही बघू शकता त्याला किती स्पंज आलेला आहे. दही, सोडा आणि कांदा हेच तीन पदार्थ महत्त्वाचे आहेत, तुम्ही हे नक्की टाका आणि अशा पद्धतीचं तुम्ही हे बॅटर तयार करू शकता हिवाळ्यातसुद्धा. आता याचे तुम्हाला आधी इडली करून दाखवते मी.
पाणी गरम एकदम उकळलेलं पाणी घ्यायचं आहे इडली करण्याच्या वेळी. पाणी उकळायला लागलं की स्टीमरची प्लेट ठेवून द्यायची इडलींची, यांना स्टीम करून घ्यायचं आहे तेरा ते चौदा मिनटं. आणि पूर्णपणे थंड झालं की मग या इडली काढून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता अजिबात चिटकलेले नाही आहे, पटकन आणि सरकन निघून जातात. तेवढ्याच पांढऱ्या शुभ्रसुद्धा झालेल्या आहेत आणि एकदम स्पंची आहेत, इतकी जाळी आलेली आहेत, एकदम मऊदार झालेले, तोंडात टाकताच पाणी होईल इतके छान इडली तयार झालेल्या आहेत. अशा इडली असल्या ना तर मग कुठलीही चटणी असो एकदम सुंदरच लागतात. त्यानंतर तुम्हाला इथं मी डोसासुद्धा करून दाखवले. तवा गरम करून झाल्यावरती पाण्याचा शिमका मारून टेम्परेचर कमी करून घ्यायचं आहे. हे मोठे दोन चमचे मी इथं हे बॅटर ओतून घेतलेलं आहे. आता डोसा करायच्या वेळी ना मी थोडंसं मिरची आणि कोथिंबीर ना मिक्सरमधून बारीक करून मग टाकून घेतलेले होते. असं टाकल्याने ना डोस्याची टेस्ट अजून छान लागते. इडली प्लेनच बनवल्या होत्या आणि बघा किती जाळी पडलेली आहे बरं पिठाला. आपोआपच चमचा जर फिरवला ना कुरकुरीत आपले डोसे तयार होतात. जास्त मेहनत घ्यायची सुद्धा गरज पडत नाही. बघा जाळीदार बॅटर तयार झालेला आहे. हे मी रात्री आठ ते नऊ वाजता दळून घेतलं होतं आणि सकाळी लगेच मी आठला डोसे तयार करायला घेतलं. बारा तासाचाच हिवाळा असूनसुद्धा एकदम मस्त बॅटर तयार झालेला आहे. नंतर आता यामध्ये ना बटाट्याची चटणी केलेली होती मी, ती लावून घेते. तुम्ही जी चटणी असणार तुम्ही ती पण लावू शकता किंवा प्लेन बनवलं तरी चालणार आहे, पण मसाला डोसा असला तर टेस्टच भारी लागते. सोबतच मी याच्यामध्ये प्लेनसुद्धा तुम्हाला मी करून दाखवते. तुम्ही या पिठापासून उत्तप्पासुद्धा करू शकता, वरून कांदा टमॅटो टाकून, आणि त्याला किती छान आणि सुंदर असा कलर आलेला आहे आणि कुरकुरीत आपला हा डोसा तयार झालेला आहे. आतून मऊ आहे चटणी लावल्यामुळे आणि वरून एकदम कुरकुरीत आहे. त्यानंतर मी परत त्याच तव्यावरती साधा डोसासुद्धा तयार करून घेतलेला होता. हा सुद्धा पटकन रोल होतो. तुम्ही जर या ट्रिक वापरून जर हिवाळ्यामध्ये जर डोशांचं पीठ बनवलं तर तुमचं पीठ एकदम छान बनेल, तुम्हाला विकत आणायची गरज पडणार नाही. विकतच्या बॅटरमध्ये कोणते तांदूळ कोणते डाळ असतं आपल्याला माहीतसुद्धा नसतं, म्हणून घरी बनवलेलं तर खूपच चांगलं असतं. आणि तुम्हाला आवाज येतच असेल किती कुरकुरीत बनलेला आहे. मैत्रिणींनो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ जराही हेल्पफुल वाटला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला खूप सारा सपोर्ट करा. जराही आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या मस्त राहा.